ज्या देवाचा जन्म आईच्या आज्ञेसाठी झाला, ज्याचं शिर धर्मासाठी केलं आणि जो देव झालाच विघ्न दूर करण्यासाठी, तो देव नक्की कोण होता? हा कोणताही साधा देव नव्हता, हा होता गणेश. आज आपण साजरी करतोय गणेश जयंती. फक्त देवाचा जन्म नव्हे, तर श्रद्धेचा, बुद्धीचा आणि आज्ञापालनाचा उत्साह. खूप पूर्वीची गोष्ट आहे. कैलास पर्वतावर भगवान शंकर ध्यानस्थ होते. संपूर्ण सृष्टी त्यांच्या मौनात विसावलेली होती. त्या शांततेत माता पार्वतीच्या मनात एक हलवा विचार उमटला. मी आई आहे, पण माझं मूल्य नाही. हा विचार इच्छा नव्हता, तो अमृतत्वाचा आवाज होता. पार्वती मातेने अंगावरील उटण्यापासून एक सुंदर बालमूर्ती घडवली. त्या मूर्तीत तिने आपलं प्रेम, वात्सल्य आणि माया ओतली. डोळे बंद करून तिनं प्रार्थना केली आणि त्या क्षणी मूर्ती जिवंत झाली. ती म्हणाली, बाला, तू माझा पुत्र आहेस. मी स्नानाला जात आहे, तोपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नकोस. तो बालक नम्रपणे मान हलवतो. त्या क्षणी तो गणेश झाला. थोड्याच वेळात भगवान शंकर कैलासावर परतले. ते आत जायला निघाले, पण दारात एक अपरिचित बालक उभा होता. थांबा, गणेश ठाम आवाजात म्हणाला, माझ्या आईची आज्ञा आहे. हा केवळ हट्ट नव्हता, तो धर्म होता. शंकर रागावले, गणांना आज्ञा दिली, पण ते बालक अडल होतं. आईची आज्ञा त्याच्यासाठी देवाज्ञाच होती. अखेरीस शंकराच्या त्रिशूलाने गणेशाचं शिर उडवलं. क्षणभरासाठी संपूर्ण कैलास स्तब्ध झाला. स्नान करून आलेल्या पार्वती मातेने हे दृश्य पाहिलं. आपल्या पुत्राचा निश्चित ध्येय. मातेचा आक्रोश सृष्टी हादरवणारा होता. माझा पुत्र परत मिळालाच पाहिजे, नाहीतर सृष्टीचा अंत निश्चित होता. देवांनी हत्तीचं मस्तक आणलं. शंकरांनी हे गणेशाच्या धडावर बसवलं. अमृतदृष्टी टाकली आणि गणेश श्वास घेऊ लागला. तो क्षण म्हणजे विघ्नहर्ताचा जन्म. शंकरांनी घोषणा केली, या गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतंही कार्य सुरू होणार नाही. तो झाला बुद्धीचा देव, विघ्नहर्ता गणपती बाप्पा. गणेश जयंती आपल्याला शिकवते आज्ञापालन, धैर्य, बुद्धी आणि नात्यांचा सन्मान. म्हणूनच आज आपण म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.